या प्रकरणी अज्ञातांविरोधात भिवंडी तालुका पोलीस ठाण्यात हत्येचा गुन्हा दाखल करण्यात आलाय. तर घटनेचे गांभीर्य लक्षात घेत वरिष्ठ पोलीस निरीक्षक दादासो एडके यांनी दोन स्वतंत्र पथक तयार करून गुन्ह्याचा तपास सुरू केला. तर यावेळीच घटनास्थळ जवळील CCTV footage तपासले, त्यामध्ये मयत इसम हा एका महिलेसोबत येत असताना दिसून आलाय. पोलिसांनी मोबाईलच्या तांत्रिक तपासावरून संशयित महिला जस्सी तिवारी हिला ताब्यात घेऊन तिच्याकडे कसून चौकशी केली असता या हत्येच्या गुन्ह्याची उकल करण्यात पोलिसांना यश आलंय. कल्याण डोंबिवलीत 65 बेकायदा इमारती तोडण्याचे आदेश उच्च न्यायालयाने KDMC ला दिले आहे. तर त्यामुळे या इमारतीत राहणाऱ्या हजारो रहिवाशांच्या डोक्यावर कारवाईची तलवार टांगली आहे.
मी अपंग आहे आणि आता माझे मिस्टर पण नाही आणि होते ना ते तेवढी कमाई त्याच्यात टाकून मी घर घेतलं आहे. आता ते घर तुटणार तर मी जायचं कुठे? कस्तुरी संदीप प्रधान.
BMC servant आहे, रिटायर झालेलो आहे आणि BMC servant retire झालेलो आहे. मला रूमची गरज होती म्हणून मी इथे रूम घेतली, रेराखाली बघून घेतली. माझं रजिस्ट्रेशन झालं कॅनरा बँकेकडून. मुलाच्या नावावर रूम बुक केली. 31 वर्षाची फंड सर्व्हिस सगळी मी बिल्डरला दिली, ते कमी पडले म्हणून लोन काढलं आणि आता ही बिल्डिंग कॉर्पोरेशन कसं काय अनधिकृत दाखवत आहे?
काय मागणी
हे सगळं ऑथराईज करून द्यायला पाहिजे गव्हर्नमेंटने. आमचे पैसे घेतलेले आहेत रजिस्ट्रेशनचे, रेराखाली दाखवलं म्हणजे रेराचेही पैसे घेतले असतील. हे सगळं लिगली करून द्यायला पाहिजे कॉर्पोरेशनने.
माझं नाव तुकाराम डिगोळे. मी टाईल्सचं काम करतो आणि माझे 3 मुलं आहेत, शाळेमध्ये जातात. ही बिल्डिंग साधारण 3 ते 4 वर्ष झाले तेव्हापासून आम्ही इथं राहतो. जेव्हापासून घर घेतलं तेव्हापासून एक नोटीस किंवा एक अधिकारी येऊन सांगितलं नाही की ही बिल्डिंग अनलिगली आहे. आणि आता इथे येऊन 3 ते 4 वर्ष झाले, आता हे नोटीस पाठवतात आणि बिल्डिंग तोडायची भाषा करतात. हा कुठला न्याय आहे? सामान्यांचा न्याय आहे का हा? म्हणजे जी ही गोष्ट आम्हाला अगोदर सांगायला पाहिजे. आमचं रजिस्ट्रेशन कुठल्या हिशोबाने केलं, आम्हाला टॅक्स कुठल्या हिशोबाने लावला, पाण्याचं कनेक्शन कसं दिलं आणि सगळ्या गोष्टी केल्याच्या नंतर तुम्ही बोलता अनलिगली आहे, हे कुठला न्याय आहे? आणि आम्हाला न्यायाचं वगैरे काही नाही, पण आमचं कुटुंब रस्त्यावर आलं तर याला जबाबदार कोण आहे? या सगळ्या गोष्टी आम्हाला याचा अगोदर सांगा, नंतरच आम्ही सांगू शकतो की बाबा आमचं काय आहे.
साहेब, आमच्या घराला टॅक्स लागून 3 वर्ष झाले आणि आज नोटीस येते रूम खाली करा म्हणून. आज आमचे पूर्ण कागदपत्र सर्व रेडी आहे, रजिस्ट्रेशन झालं आहे, रेरा बघून सनी आम्ही रूम घेतलेली आहे, रजिस्ट्रेशन वगैरे झाले आहे आणि आज नोटीस देत आहे खाली करा म्हणून सनी. आज आम्ही कुठं जायचं आहे? आम्हाला याच्यावर विषयावरती न्याय पाहिजे सरकारकडून. लोन पण झालं आहे आमचं, SBIमधून लोन झालं आहे आमचं. हे SBIचे कागदपत्र, SBIचं लोन झालं आहे आणि पंतप्रधान आवास योजना पण आम्हाला भेटली आहे सबसिडी 2,62,000 रुपये. आणि आज बोलतात की रूम तुम्ही खाली करा.
काय मागणी आहे?
आमची मागणी हीच आहे सरकारांना की जी फसवणूक केली KDMC सरकारांना की त्यांना जे दोषी आहे त्यांना सजा द्यायला पाहिजे, तर तुम्ही आम्हाला गरीब जनतेला सजा देता. आमचे 42 घराचं कुटुंब आहे ते बेघर होत आहे, हे कुठे जायचं? आज आमचे मुलांचे 12वी 13वीची परीक्षा चालू आहे, त्यांचं खर्च उठायचं आम्ही काय हे यांचं बघायचं की रूम शिफ्टिंग करायची, खाली करायचं बोलता, तोडणार आहे, काय करणार आम्ही?
छत्रपती शिवाजी महाराज जयंतीनिमित्त चोपड्यात शिवकालीन वस्तू आणि शस्त्रांचे प्रदर्शन करण्यात आले. तर छत्रपती शिवाजी महाराज जयंतीनिमित्त चोपडा शहरात मराठा प्रीमियर लीग आणि श्रीमती विमलाबाई सोनवणे फाउंडेशनच्या माध्यमातून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर समाज मंदिराच्या प्रांगणात शिवकालीन वस्तू आणि शस्त्र यांचे प्रदर्शन आयोजित करण्यात आले. या प्रदर्शनाचे उद्घाटन बाल शिवाजी महाराज यांच्या हस्ते करण्यात आले. तर या प्रदर्शनामध्ये छत्रपती शिवाजी महाराज यांच्या काळात वापरण्यात आलेले शस्त्र आणि वस्तू ठेवण्यात आल्यात. तर या वस्तू आणि शस्त्र पाहण्यासाठी चोपडा शहर आणि तालुक्यातील शालेय विद्यार्थी तसेच महाविद्यालयीन विद्यार्थी देखील येत आहेत.
दिनांक 18 फेब्रुवारी आणि 19 फेब्रुवारी रोजी आज MPL परिवाराकडनं आणि महेश सोनवणे हे साहित्यकार प्रदर्शनकर्ता यांच्या संयुक्त विद्यमाने आम्ही आज हे शस्त्रपूजन आणि परत प्रदर्शन आणि ऐतिहासिक वस्तूंचं प्रदर्शन हे ठेवलेलं आहे. ते या ठिकाणी म्हणजे आतापर्यंत आपण इतिहासात वस्तू पाहतो किंवा पिक्चरमध्ये फिल्ममध्ये पाहतो, पण प्रत्यक्ष या वस्तू हयात आहेत आणि ते प्रत्यक्ष पाहता याव्यात म्हणून आम्ही हे MPL परिवाराकडनं प्रीमियर लीगकडनं हे 19 फेब्रुवारी 18 फेब्रुवारी 19 फेब्रुवारी तमाम चोपडा तालुकावासियांसाठी आणि विद्यार्थी वर्गासाठी हे प्रदर्शन ठेवलेलं आहे. म्हणजे इतिहासातल्या वस्तू असतील, शस्त्र असतील, अशा अनेक प्रकारचे नानाविध आणि विविध वस्तू अनमोल असा ठेवा आज या प्रदर्शनासाठी खुला ठेवलेला आहे. त्यासाठी बाबासाहेब समाज हॉल या उपलब्ध नगरपालिकेने आणि समाज मंदिराने आणि आयुक्त म्हणजे आयोजनाने करून दिला, त्याबद्दल त्यांचेही खूप खूप धन्यवाद.
आस्ते कदम, आस्ते कदम, आस्ते कदम. महाराज गणपती गजाश्वपती भूपती प्रजापती सुवर्णरत्न श्रीपती अष्टावधान जागृत अष्टप्रधान दैष्टित न्यायालंकार मंडित शस्त्रास्त्र शास्त्र पारंगत राजनीती धुरंधर प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर महाराजाधिराज श्रीमंत श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती संभाजी महाराज की. हर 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 हर. धन्यवाद.
वन हक्क कर्मचारी वेतनाच्या मागणीसाठी रस्त्यावर उतरलेत. तर राज्यात तब्बल 110 वन हक्क कर्मचारी कार्यरत आहेत. आदिवासी समाज बांधवांवर होणारा अन्याय दूर करून वन हक्क दावे मंजूर करण्याचे काम हे कर्मचारी करतायत. परंतु कोरोना काळापासूनच त्यांच्या मानधनात कोणत्याही प्रकारची वाढ करण्यात आलेली नाहीये, त्यामुळे त्यांना कुटुंबाचा उदरनिर्वाह करणं कठीण होत आहे. वेतनात वाढ करण्यासाठी वन हक्क कर्मचारी रस्त्यावर उतरले असून आपल्या मागण्यांचे निवेदन जिल्हाधिकाऱ्यांना देण्यात आले.
मान्य करा, मान्य करा, आमच्या मागण्या मान्य करा, मान्य करा, मान्य करा, आमच्या मागण्या मान्य करा. वनहक्क कर्मचाऱ्याचा विजय असो, वनहक्क कर्मचाऱ्याचा विजय असो. शासनाला जाग आलीच पाहिजे, शासनाला जाग आलीच पाहिजे.
राज्यामध्ये 110 कर्मचारी वनहक्क कायद्यासाठी कार्यरत असून आदिवासी बांधवांना त्यांचा ऐतिहासिक अन्याय दूर व्हावा यासाठी त्यांचे वैयक्तिक वन हक्क दावे, सामूहिक वन हक्क दावे अंमलबजावणी करण्याचं काम राज्यभर सुरू आहे. पण हे सगळं काम करत असताना वन हक्क कर्मचाऱ्यावर दुर्लक्ष केले जात आहे. त्यासाठी वन हक्क कर्मचाऱ्याच्या मुख्य मागण्या म्हणजे सन 2018पासून आमच्या कुठल्याही मानधनात वाढ करण्यात आली नाही आहे. सोबतच आमच्या पदाचा कुठेही विचार न करता आमच्या ज्या मागण्या आहेत त्या दुर्लक्षित होत आहे. मागण्यामध्ये आमच्या मुख्य मागणी म्हणजे आमच्या आकृती पदाचा आकृतीबंध तयार होणे, सोबतच आमच्या महिला कर्मचाऱ्यांना प्रसूती रजा मंजूर करणे, त्यानंतर आमच्या मानधनात 2018पासून वाढ झालेली नाही आहे, तर ते वाढ होणं अपेक्षित आहे. कारण कोरोना कालावधीनंतर आमच्या मानधनात कुठल्याही प्रकारचे मानधन वाढ न झाल्यामुळे आमच्या कुटुंबावर आज आर्थिक संकट आलेलं आहे. या आर्थिक संकटामुळे आमचा जो खर्च आहे, जे उपजीविका आहे, जे आरोग्य खर्च आहे, शिक्षणाचा खर्च आहे, हे होत नसून आमच्या कुटुंबावर आज दयनीय अवस्था आणि आज आम्ही रस्त्यावर उतरलो आहे. तर आमच्या शासनाने मागण्या मंजूर कराव्या ही आमच्या सर्व वनहक्क कर्मचाऱ्याची मागणी आहे.
काय नाव तुमचं?
मी राज्यस्तरीय वनहक्क कर्मचारी संघटनेचा अध्यक्ष म्हणून अनुप जामोदकर या नात्याने आपल्याशी बोलत आहोत.
कोणीही बेघर होता कामा नये असा विश्वास सुरेश म्हात्रे यांनी व्यक्त केला. ज्या लोकांच्या इमारती डेव्हलप होत आहेत त्या लोकांना पूर्ण मोबदला बिल्डरने द्यावा अशा प्रकारचे आदेश न्यायालयाने दिलेत. तर कोणीही बेघर होता कामा नये, असं काही होत असेल तर आम्ही चौकशी करून आम्ही मागणी करू असंही त्यांनी यावेळी म्हटलंय.
खोटे बनवले आणि सरकारी कर्मचारी अधिकारी यांना बिल्डरांना मध्यस्थी करून बनवलेत. आता या प्रकारचा जबाबदारी कोणी घेईल का आणि त्या लोकांना कोण वाचवणार का?
नाही, खरं म्हटलं तर जर न्यायालयाचा तसा आदेश असेल तर माझी न्यायालयाला देखील विनंती आहे की आमच्याकडे कशिरला देखील अशाच प्रकारे 5 बिल्डिंगचं काम जे अनधिकृत होतं न्यायालयाने तोडण्याचा आदेश दिला, परंतु ते तोडताना न्यायालयाने ज्यांचे ज्यांची घरं तुटणार आहेत त्या जो बिल्डर असेल ज्यांनी ते डेव्हलप केलं त्यांना त्यांचा पूर्ण मोबदला त्या बिल्डरने द्यावा, अशा प्रकारचे देखील आदेश माननीय न्यायालयाने दिले आहेत. तर मला वाटतं कोणीही बेघर होता कामा नये. जर न्यायालयाची तसं काही आदेश असेल तर न्यायालयाला माझी विनंती आहे की जे लोक अशा प्रकारचे स्वस्तात घरं घेतात, तर खरं म्हटलं तर परिस्थितीनुसार एक एक रुपया जमा करून प्रत्येक माणूस आपलं घर बनवते आणि जर असं घर तुटून माणूस रस्त्यावर येत असेल तर ही चुकीची गोष्ट आहे. आणि तशा काही बाबतीत असेल तर नक्कीच आम्ही किंवा आमचे सगळे नेते आम्ही त्या ठिकाणी भेट देऊ उद्याच्या उद्या आणि त्याची चौकशी करून पुढील याच्यासाठी आम्ही मागणी करणार.
या प्रकारामध्ये फक्त बिल्डर दोषी नाही, त्यामध्ये जे काही परवानगी
अधिकारी देखील दोषी असतात ना, बिल्डर, अधिकारी, तिथले लोकप्रतिनिधी, सगळ्यांच्या संगनमताने अशी कामं होतात. ही कामं काय एका बिल्डर करत नाही, सगळ्यांच्या संगनमताने होत असतात.
उद्या ठाण्यामध्ये जनता दरबार होणार आहे गणेश नाईकांचा, मात्र त्यामध्ये मोठ्या प्रमाणात बॅनरबाजी लावण्यात आलेली आहे. दोघांमध्ये का सुप्त संघर्ष मला दिसतो का?
त्याच्यातलं मला काय माहीत नाही, मी विरोधी पक्षाचा खासदार आहे.
तुम्ही आता जवळून बघता सगळ्यांना, तर तुम्हाला वाटतं का?
नाही नाही, असं काय नाही, काय नाही. असं हे ॲक्च्युली या युतीच्या सरकारनं प्रत्येक ठिकाणी जिथे पालकमंत्री असेल तिथे सहपालकमंत्री दिलेले आहेत.
मामा, कुंभमेळा सुरू आहे, अनेक जण कुंभमेळा करत जातात, फडणवीस असतील ते जाऊन आलेले आहेत, तर मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री देखील जाणार आहेत.
त्याच्यामुळे
आपल्या पक्षातील काही नेते वगैरे, खासदार वगैरे, आमदार वगैरे कुंभमेळ्यात जाणार.
नाही बघा, मी देखील स्वतः शुक्रवारी जाऊन आलो. ते एक आपल्या धर्माची संस्कृती आहे, परंपरा आहे आणि एक आपली श्रद्धेचा भाग आहे. त्याच्यामुळे मी देखील स्वतः शुक्रवारी गेलो होतो. मी देखील ते अमृत स्नान करून आलो.